वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. आरमोरी तालुक्यातील देलनवाडीत पाण्याची समस्या बिकट. देलनवाडी येथील नागरिकांना नळाद्वारे पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे यासाठी पाणी पुरवठा योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून गावात पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्यात आले. प्रत्येक घराला पाणी मिळावे यासाठी घरोघरी नळ बसविण्यात आले. मात्र नळाला 8 ते 10 दिवसापासून पाणी येऊ शकले नाही. जलकुंभामध्ये ज्या विहिरीतून पाणी येत होते ती विहीरच पूर्णपणे कोरडी झालेली आहे. शासकीय नियमानुसार विहिरीपासून 500 मीटर अंतरावरती बोर मारायला पाहिजे, परंतु नियम धाब्यावर ठेवून काही शेतकऱ्यांनी शेतीमध्ये बोर मारून रब्बी पिकाचे उत्पादन घेत आहेत. जवळ 25 ते 30 बोर विहीर जवळ असल्याने विहिरीचं पाणी बोर खेचत असतात, त्यामुळे विहीर कोरडी पडत असते, असे संबंधित विभागाचे अभियंत्यांचे म्हणणे आहे. दरम्यान पाणी पुरवठा योजना मृत अवस्थेत असल्याने गावातील महिलांना विहीर व हातपंपावर पाणी आणण्यासाठी पायपीट करून पाणी आणावे लागत आहे. पाण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत दमछाक करावी लागत आहे. गावातील महिलांना विहिरीतून काढलेले पाणी डोक्यावरून घरापर्यंत आणावे लागत आहे. वरिष्ठ अधिकारी वर्गाचे लक्ष नसल्याने ही परिस्थिती उद्भवण्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.